दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
RTIचा हेतुपुरस्सर दुरुपयोग करून सातत्यानं मानसिक, प्रशासकीय व आर्थिक छळ करणाऱ्या पेण तालुक्यातील अमोद रामचंद्र मुंढे व त्यांच्या सहकाऱ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी आदिवासी बांधव विश्वनाथ कानू वाघ यांनी केली आहे. या संदर्भात आदिवासी समाज व संघटनांच्या वतीनं मोर्चा काढत प्रांत, तहसील व पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन देण्यात आलंय. विश्वनाथ वाघ यांच्या घर व शेतीच्या जागेबाबत शासन, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी व मंत्रालय स्तरावर वैध प्रशासकीय मान्यता व लेखी आदेश अस्तित्वात असतानाही पूर्णतः असंबंधित व्यक्तींनी खोट्या व परस्पर विरोधी तक्रारी, RTI अर्ज, आंदोलन, उपोषण व आत्मदहनाच्या धमक्या देत दबाव निर्माण केल्याचा आरोप आहे. गेल्या 7-8 वर्षांपासून आर्थिक पिळवणूक व जीवितास धोका निर्माण झाल्याचे वाघ यांनी नमूद केले. याबाबत अमोद रामचंद्र मुंढे व त्यांच्या सहकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे.
आणि मी अनुसूचित जमातीचा घटक आहे आणि मी माझ्या जागेमध्ये घर बांधलेलं आहे. नगरपालिकेकडनं परवानगी मला टेम्पररी मिळालेली आहे, परंतु इथे ह्याच्यामध्ये पेण तालुक्यामध्ये एक माहितीच्या अधिकाराखाली अर्ज देऊन आणि विरोधात अर्ज देऊन ब्लॅकमेल करणारी जी एक टोळी काम करते, तर त्याच्या टोळीचा म्होरक्या तो अमोद मुंढे आणि एक त्याचे साथीदार जे आहेत नागेश सुर्वे, हे गेले 9 वर्षापासून माझ्यावर माझं घर मोडण्यासाठी, माझी जागा मला मिळू नये म्हणून शासन दरबारे पाठपुरावा करत आहेत. म्हणजे माझं घरापासून मला वंचित ठेवण्यासाठी ही लोक सतत 9 वर्ष काम करत आहेत. तर हे कुठंतरी थांबावं आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी बहुसंख्येने लोक आम्ही इथे आलेलो आहोत. जर 10-15 दिवसात आम्हाला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या 15 दिवसानंतर आम्ही तीव्र आंदोलन या देश राज्यामध्ये करण्याचं आमचं नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या ज्या लोक जे आहेत यांना माझा काही त्यांचे संबंध नाही, मी यांना ओळखत पण नाही. आणि अशी बिनओळखीची माणसं जेव्हा आपल्याला विनाकारण त्रास देतात तर हा त्रास कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आदिवासी विरोधी, आदिवाशांचा हा माणूस द्वेष का करतो? मागेही यांनी आदिवाशांच्या जमिनी हडप केलेल्या आहेत, आदिवाशांच्या महिलेबद्दल ह्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, हा जामिनावर बाहेर आहे आणि हा तडीपार आहे. तर याला शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून कुठेतरी ह्या गोष्टीला चाप बसला पाहिजे. आज पेण तालुक्यातील लोक दहशतीखाली आहेत आणि ही दहशत कमी व्हावी आणि माझाही मानसिक छळ होतोय तोही थांबला पाहिजे, याच्यासाठी आम्ही न्याय मागायला आलेलो आहोत. ही लोक गुंड प्रवृत्तीची असल्याने मला व माझ्या कुटुंबाला धोका निर्माण होऊ शकतो, तरी देखील मला पोलीस प्रशासनावर भरोसा आहे की पोलीस प्रशासन आम्हाला अनुसूचित जमातीला संरक्षण देईल. आणि महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे का त्यांनी ह्या याच्यामध्ये आदिवासींवर होणाऱ्या या अत्याचारामध्ये स्वतः लक्ष घालून या माणसाला जेरबंद करावं, जेणेकरून सगळ्यांना मोकळा श्वास घेता येईल.
अलिबाग येथे पोलीस अधीक्षक कार्यालय, संपूर्ण रायगड जिल्ह्यातून विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी, आमच्या समाजातील अनुसूचित समाजातील विश्वास वाघ साहेब हे यांच्या विरुद्ध जे इतर समाजाचे आहेत पेणमधले, हे वारंवार RTI दाखल करून त्यांची जी राहती घराखालची जागा किंवा जे तिथं राहतात त्या जागेसंदर्भात विविध प्रकारे अर्ज करून एक प्रकारे विश्वास वाघ साहेबांना मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि कुठेतरी त्यांचं खच्चीकरण या हेतू पुरस्पर याने सरकारी दप्तरी खोटे दस्तावेज सादर करून माननीय विश्वास वाघ साहेबांचं 2019चं प्रकरण आहे की शासनाने ती जी जागा आहे ती त्यांना नियमित केलेली आहे आणि 2017च्या हिशोबाप्रमाणे त्यांची जी काही लेआउट म्हणा किंवा जे काही घरासंबंधित नगर परिषदेकडे बरेचसे अशी कागदपत्र आहेत की त्यांच्यावरती निर्णय येणं बाकी आहे आणि तात्पुरती नगर परिषदेने त्यांना जागा नियमित करण्यासाठी सुद्धा परवानगी दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हणायचं असेल तर विश्वास वाघ साहेब अनुसूचित जमातीतील असल्यामुळं, आदिवासी समाजातील असल्यामुळं त्यांना खरं तर कोणत्याही कायदा आणि कोणत्याही नियमाचं कोणी त्यांनी पालन करायला नाही पाहिजे. परंतु विश्वास वाघ साहेब आदिवासी समाजासाठी कातकरी, खास कातकरी समाजातून येतात, म्हणजे जे केंद्र सरकारने सुद्धा अतिशय दुर्लभ अशा घटकामध्ये ज्या यांची गिनती केलेली आहे, ज्या जमातीची माडिया, कोलाम आणि कातकरी याच्यातील असलेले घटक म्हणजे खरोखर शासनाने सुद्धा त्यांना समाजामध्ये किंवा याच्यामध्ये वरती येण्यासाठी प्रोत्साहन करण्याचं गरज आहे. परंतु इथे ते मुंडे आणि सुर्वे हे वारंवार शासनाचा कुठेतरी जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्या थोडासा सहानुभूतीने किंवा त्यांच्या संगनमताने त्यांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण रायगड जिल्ह्यातील विविध ठाकूर समाजाची संघटना, किसन वाघमारे साहेब यांच्या बऱ्याचशा संघटना आहेत, पूर्ण रायगड जिल्ह्यातून आज आम्ही इथे पोलीस अधीक्षक कार्यालय माननीय सौ आचल दलाल मॅडम यांना या निवेदनाद्वारे आम्ही यांना विनंती करतो की आपण याच्यामध्ये त्वरित लक्ष घालावं आणि माननीय विश्वास वाघ साहेब यांना योग्य तो न्याय, कायदेशीर न्याय त्यांनी मिळवून द्यावा. अन्यथा जर या अशा गोष्टी जर कायद्याची फिरवाफिरव जर कोण करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये एक तीव्र प्रमाणे आंदोलन छेडलं जाईल आणि याला सर्वस्वी जबाबदार जे काही प्रशासन असेल ते असेल, एवढंच बोलतो. बाकी आम्ही विश्वास वाघ साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
Lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.